जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
14 एप्रिल 1944 रोजी मुंबईमधील गोदीत SS port sticking या जहाजाचा स्फोट होऊन लागलेल्या भीषण आगीमध्ये झुंज देत असताना मुंबई आणि इतर अग्निशमन दलाचे 66 जवान हुतात्मा झाले होते. आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या अग्निशमन सेवेतील अधिकारी आणि कर्मचारी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी 14 एप्रिल या दिवशी या हुतात्म्यांच्या स्मृतींना उजाळा देत श्रद्धांजली वाहून जनतेमध्ये अग्निशमनबाबत जनजागृती निर्माण व्हावी यासाठी संपूर्ण देशामध्ये 14 ते 20 एप्रिल दरम्यान अग्निशमन सेवा सप्ताह साजरा करण्यात येतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील नाशिक महापालिकेच्या अग्निशमन विभागाच्या वतीने महापालिका कार्यक्षेत्रामध्ये 14 ते 20 एप्रिल दरम्यान अग्निशमन सेवा सप्ताह साजरा करण्यात आला. यामध्ये नाशिक शहरातील सहाही विभागातील उंच रहिवासी इमारती, व्यावसायिक इमारती, हॉस्पिटल्स, हॉटेल्स अशा निश्चित केलेल्या ठिकाणी अग्निशमन विभागाची नागरिकांमध्ये सतर्कता आणि जनजागृती व्हावी या दृष्टिकोनातून मॉकड्रिलचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये जुना अडगाव नाका, पंचवटी या ठिकाणी मॉकड्रिल करण्यात आलं. तसेच शहराच्या मध्यवर्ती भागातून जनजागृती रॅली देखील काढण्यात आली होती. आगीपासून निर्माण होणारे धोके टाळण्यासाठी नागरिकांनी कशाप्रकारे दक्षता घ्यावी आणि कुठल्या उपाययोजना कराव्यात याबाबत माहिती देण्यात आली. तसेच शहरातील सहाही मनपा विभागीय कार्यालयांच्या हद्दीमध्ये असलेले हॉस्पिटल, मॉल्स आणि इतर सार्वजनिक ठिकाणी जनजागृतीपर माहिती फलक देखील लावण्यात आले असल्याचं बघायला मिळालं. दरम्यान या सप्ताहामध्ये आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अशोक करंजकर, अतिरिक्त आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली अग्निशमन विभागाकडील अधिकारी, कर्मचारी तसेच महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ नाशिक अंबड शाखा येथील अधिकारी, कर्मचारी, FSIAचे पदाधिकारी, MNGLचे कर्मचारी, अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य सेवा यांचे प्रशिक्षणार्थी, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य अग्निशमन सेवा यांचे प्रशिक्षणार्थी यांनी या सप्ताहामध्ये भाग घेतला होता. Bureau report, DNA Nashik news, Nashik.